नमस्कार मित्रांनो, मी उमेश, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Mahadbt पोर्टलवरती कृषी यांत्रिकरण या घटकासाठी सोडत झालेली आहे आणि या सोडतीमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना निवडीचे SMS आलेले आहेत. त्यामध्ये निवडीचे SMS आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो, आपण ज्या घटकासाठी अर्ज केलेला आहे त्या घटकासाठी नेमकं अनुदान किती मिळणार आहे. शेतकऱ्याला एकदा अनुदानाची किंमत माहीत झाल्यानंतर शेतकरी ठरवेल की तो घटक आपल्याला खरेदी करायचा आहे का नाही. त्यामुळं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत विविध घटकासाठी किती अनुदान दिलं जातं. यामध्ये तुम्हाला प्रत्येक घटकासाठीचं अनुदान सांगण्याचा प्रयत्न केला जाईल, त्यामुळं व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला शोधायचं आहे की तुम्ही कोणत्या घटकासाठी अर्ज केलेला होता आणि त्यासाठी किती अनुदान आहे. चला तर मग पाहूया कृषी यांत्रिकरण या घटकांतर्गत प्रत्येक घटकासाठी किती अनुदान दिलं जातं. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या टेबलवरून तुम्हाला एक रफ अमाऊंट लक्षात येईल की त्या वस्तूची जी किंमत आहे त्या वस्तूच्या किमतीच्या किती टक्के अनुदान तुम्हाला मिळू शकतं. परंतु यामध्येही किती रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं याचीही एक मर्यादा ठरवून दिलेली असते. त्यामुळं या टेबलवरून तुम्हाला फक्त हे लक्षात येईल की किती टक्क्यापर्यंत अनुदान आहे. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरला SC, ST, अल्प, अत्यल्प, महिला यांना 50% अनुदान दर आहे, ज्यामध्ये 1,25,000 रुपये तुम्हाला मॅक्झिमम अनुदान दिलं जातं आणि इतरसाठी 40% म्हणजे 1 लाख रुपये अनुदान आहे. पॉवर टिलरसाठी 50% तर इतरसाठी 40%, स्वयंचलित विशेष स्वयंचलित यंत्रासाठी 50%, ट्रॅक्टरचलित अवजारे जसे जमीन सुधारणा, मशागत अवजारे, पेरणी लागवड कापणी अवजारे, आंतरमशागत अवजारे, पीक अवशेष व्यवस्थापन यंत्र अवजारे यांच्यासाठीही 50% अनुदान आहे. कापणी व मळणी यंत्र यांच्यासाठी 50% आहे. काढणी पश्चात यंत्रासाठी 60% आहे, तर मनुष्य व बैलचलित यंत्र अवजारासाठी 50% आहे. पीक संरक्षण उपकरणे यांच्यासाठी 50% आहे आणि कृषी अवजारे बँकेची स्थापना यासाठी 40% अनुदान दिलं जातं. तर आता पाहूया की प्रत्येक घटकासाठी किती अनुदान दिलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता का कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यामध्ये ट्रॅक्टर या घटकासाठी किती अनुदान आहे. जर तुम्ही 2 WD ट्रॅक्टर घेतला 8 ते 20 HP अंतर्गत तर तुम्हाला 1 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. जर यामध्ये तुम्ही ट्रॅक्टर 20 ते 40 HP घेतला तर 1,25,000 आहे. 40पेक्षा जास्त आणि 70पेक्षा कमी जर घेतला त्यासाठी 1,25,000 रुपये अनुदान आहे. 4 WD ट्रॅक्टरसाठी 8 ते 20 HP जर घेतला तर 1 लाख रुपये अनुदान आहे. 20 ते 40 तर 40 ते 70 HPसाठी 1.25 लाख रुपये अनुदान देण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला हा आराखडा पाहायचा आहे ज्यामध्ये आपल्याला किंमत किती एक्झॅक्ट मिळणार आहे ते हे तुमच्या लक्षात येणार आहे. यामध्ये आता तुम्ही पॉवर टिलरसाठी पाहू शकता 8 HPपेक्षा जर पॉवर टिलर कमी असेल तर 65,000 रुपये अनुदान आहे. 8 HPपेक्षा जास्त जर असेल तर 85,000 रुपये अनुदान देण्यात आलेलं आहे. ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे यामध्ये 20 BHPपेक्षा कमी जर अवजारे असतील तर त्यासाठी नांगर यासाठी मोल नांगरसाठी तुम्हाला 20,000 रुपये अनुदान देण्यात आलेले आहे. तव्याचा नांगरसाठी 20,000 रुपये, चिजल नांगरसाठी 10,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. वखरसाठी 20,000 रुपये, पॉवर वखरसाठी 40,000 रुपये, बंड फार्मरसाठी 40,000 रुपये, ब्रेकर यासाठी 40,000 रुपये, पोस्ट होल डिगरसाठी 30,000, लेवलर ब्रेडसाठी 20,000 रुपये अनुदान देण्यात आले. यामध्ये तुम्ही पाहू शकता कल्टिवेटर मोगडा यासाठी 20,000 रुपये अनुदान मिळणार आहे. रोटा कल्टिवेटरसाठी 40,000 रुपये अनुदान मिळणार आहे. आंतरमशागत अवजारेमध्ये वीड स्लॅशर 20,000 रुपये अनुदान, वीड स्लॅशरसाठी 25,000, पॉवर विडर 2 BHPपेक्षा कमी इंजन चालित जर असेल तर त्यासाठी 25,000 रुपये अनुदान मिळणार आहे. फरो ओपनरसाठी 20,000 रुपये, रिझरसाठी 20,000, रोटो पल्टरसाठी 40,000, केज व्हीलसाठी 20,000, बटाटा प्लांटरसाठी 30,000, raised bed planter BBF यासाठी 30,000, प्लांटरसाठी 30,000, बहुपीक प्लांटरसाठी 5 फणी जर असेल तर त्यासाठी 30,000, शून्य मशागत बहुपीक पेरणी यंत्रासाठी 30,000, वर्मा प्लांटर असेल तर 30,000, शुगर केन कटर किंवा स्टिपर प्लांटर असेल 5 फणी तर 30,000, न्यूमॅनिक प्लांटर असेल तर 50,000, न्यूमॅनिक व्हेजिटेबल सीडर असेल तर 50,000, रेज ब्लेड प्लांटर असेल तर 50,000, न्यूमॅनिक व्हेजिटेबल ट्रान्सप्लांटर असेल तर 50,000. यामध्ये पेरणी यंत्रासाठी तुम्ही पाहू शकता स्ट्रीप ड्रिल 5 फणी जर असेल तर त्यासाठी 30,000 रुपये अनुदान आहे. पेरणी यंत्र बियाणे खत पेरणी यंत्र 5 फणी असेल तर 15,000 रुपये, बीज प्रक्रिया ड्रम असेल तर 15,000 रुपये, ॲक्वाफर्टी सीड ड्रिल 5 ते 7 फणी असेल तर 15,000 रुपये अनुदान मिळणार आहे. पीक संरक्षण अवजारे या अंतर्गत तुम्हाला ट्रॅक्टर माउंटेड ऑपरेटेड स्पेअर यासाठी 1,25,000 रुपये अनुदान मिळणार आहे. Tractor mounted operated sprayer boom type त्यासाठी 37,000 रुपये अनुदान मिळणार आहे. ट्रॅक्टर ऑपरेटेड इलेक्ट्रोस्टॅटिक स्पेअर यासाठी 2.5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. यामध्ये काढणी यंत्रामध्ये ट्रॅक्टर ड्रॉन रिपर असेल तर 30,000 रुपये, रिपर कम बाइंडर असेल तर 30,000 रुपये, कांदा काढणी यंत्रासाठी 30,000 रुपये, भुईमुग शेंगा तोडणी यंत्रासाठी 30,000 रुपये, बटाटा काढणी यंत्रासाठी 30,000 रुपये, भुईमुग काढणी यंत्रासाठी 30,000 रुपये. मल्चिंग यंत्र या अंतर्गत प्लास्टिक मल्चिंग यंत्रासाठी 50,000 रुपये, स्ट्रॉ रिपरसाठी 25,000, राईस स्ट्रॉ चॉपरसाठी 30,000, ऊस पाचच कुटी जर असेल तर 25,000 रुपये, ब्रश कटर असेल जे 3 BHPपेक्षा कमी आणि ट्रॅक्टर 20 BHPपेक्षा कमी असेल तर त्यासाठी 30,000 रुपये अनुदान आहे. कडबाकुटी इंजिन इलेक्ट्रिक मोटार 3 BHPपेक्षा कमी, पॉवर टिलर ट्रॅक्टर 20 BHPपेक्षा कमी असेल तर त्यासाठी 20,000 रुपये अनुदान देण्यात आलेलं आहे. Forage grass and straw residues management cutter threader यामध्ये कोकोनट फ्रॉड चॉपर यासाठी 25,000 रुपये.
स्टबल शेवर यासाठी 25,000 रुपये, मोवर यासाठी 30,000 रुपये, मोवर थ्रेडर यासाठी 30,000. जर तुम्हाला मळणी यंत्र घ्यायचं असेल तर मळणी यंत्रासाठी तुम्ही पाहू शकता मळणी यंत्र इंजिन इलेक्ट्रिक मोटर 3 BHPपेक्षा कमी आणि ट्रॅक्टर 20 BHPपेक्षा कमी असेल तर 30,000 रुपये. बहुपीक मळणी यंत्र जर असेल, इलेक्ट्रिक मोटर 3 BHPपेक्षा कमी, पॉवर टिलर ऑब्लिक ट्रॅक्टर 20 BHPपेक्षा कमी असेल तर त्यासाठी 30,000 रुपये. भातमळणी यंत्रासाठी 30,000 रुपये, उफनणी पंखा यासाठी 30,000 रुपये, मका सोलणी यंत्रासाठी 30,000 रुपये. जर तुमचा ट्रॅक्टर 20 BHPपेक्षा जास्त आणि 35 HPपेक्षा कमी असेल आणि त्यासाठी नांगर घ्यायचा असेल तर मोल्ड बोल्ड नांगर यासाठी 30,000 रुपये, तव्याचा नांगरसाठी 30,000, चिखल नांगरसाठी 20,000, हायड्रोलिक पलटी नांगर 2 बॉटम घ्यायचा असेल तर 70,000 रुपये अनुदान आहे. मेकॅनिकल पलटी नांगर 2 बॉटम घ्यायचा असेल तर 40,000 रुपये अनुदान आहे. वखरसाठी 30,000, पॉवर वखरसाठी 60,000 रुपये अनुदान देण्यात आलेले आहे. यामध्ये जमीन सुधारणा अवजारे तुम्ही पाहू शकता. कल्टिवेटर मोकडासाठी 30,000 रुपये अनुदान आहे. रोटा कल्टिवेटरसाठी 60,000 रुपये अनुदान देण्यात आलेले आहे. रोटावेटर 5 फुटी असेल तर 42,000, फरो ओपनर 30,000, रिझर 30,000. पेरणी आणि लागवड यंत्रासाठी तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या पेरणी आणि लागवड यंत्रासाठी अनुदान किती देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पेरणी यंत्रासाठी पाहू शकता किती अनुदान देण्यात आलेलं आहे. आता आपण मेन मेन घटकासाठी किती अनुदान आहे हे पाहूयात. यामध्ये
खोडवा मॅनेजरसाठी 1,25,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर मळणी यंत्र 5 BHPपेक्षा कमी आणि 35 BHPपेक्षा जास्त जर असेल तर 1 लाख रुपये. बहुवार्षिक मळणी यंत्र प्रति तास 4 टन पर्यंत क्षमता असलेलं 1 लाख रुपये. मळणी यंत्र प्रति टन 4 टनपेक्षा जास्त क्षमता असलेलं 2.5 लाख रुपये. बहुपीक मळणी यंत्र प्रति तास 4 टनपेक्षा जास्त क्षमता, इंजिन इलेक्ट्रिक मोटर 5 BHPपेक्षा जास्त आणि 35 BHPपेक्षा ट्रॅक्टर चालित जास्त असेल तर 2.5 लाख रुपये. भात मळणी यंत्रासाठी 1 लाख रुपये. मका सोलणी यंत्रासाठी 1 लाख रुपये. टोकन यंत्रासाठी 10,000 रुपये अनुदान देण्यात येतं. त्यानंतर आणि जर तुम्ही भाडे तत्वावरील सेवा पुरवण्यासाठी अवजारे बँकेची स्थापना केलेली असेल तर त्यासाठी तुमचा जो काही खर्च झालेला आहे त्या खर्चानुसार तुम्हाला अनुदान देण्यात येतं. इथं तुम्ही पाहू शकता अर्जदाराने प्रत्यक्ष झालेला एकूण खर्च नमूद करावा. विविध मर्यादेनुसार योग्य त्या वर्गीकरणानुसार त्यानुसार अनुदानाची रक्कम निश्चित केली जाईल. समजा तुमचा 10 लाखापर्यंत जर खर्च झाला तर तुम्हाला 40% म्हणजे 4 लाख रुपये अनुदान दिलं जातं. 25 लाखापर्यंत जर खर्च झाला तर 10 लाख रुपये अनुदान, 40 लाखापर्यंत जर खर्च झालेला असेल तर 16 लाख रुपये अनुदान, 60 लाखापर्यंत खर्च झालेला असेल तर 24 लाख रुपये अनुदान, 1 कोटीपर्यंत जर तुमचा खर्च झालेला असेल तर 40 लाख रुपये अनुदान, 150 लाख म्हणजे 1.5 कोटीपर्यंत जर तुमचा खर्च झालेला असेल तर 60 लाख रुपये अनुदान, 200 लाख म्हणजे 2 कोटी जर तुमचा खर्च झालेला असेल तर 80 लाख रुपये अनुदान आणि 250 लाखापर्यंत जर तुमचा खर्च झालेला असेल तर त्यासाठी 1 कोटी रुपये अनुदान तुम्हाला दिलं जातं आहे. यामध्ये तुमच्या जी खर्च मर्यादा आहे त्यानुसार तुम्हाला इथं भाडेतत्वावरील सेवा पुरवण्यासाठी उच्च तंत्रज्ञान, उच्च उत्पादन अवजारे बँकेची स्थापना करण्यासाठी अनुदान दिलं जातं. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. या PDFमध्ये प्रत्येक घटकासाठी किती अनुदान आहे हे सांगण्यात आलेलं आहे. आपण महत्त्वपूर्ण घटकाचे अनुदान पाहिले, त्यामुळे तुम्हाला एक PDF file जर पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलवर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणता घटक लागलेला आहे आणि त्यासाठी किती अनुदान आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.